मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या डबक्यात प्रकाश नामदेवराव बोते नामक एक भ्रष्टाचारी मासा तर चौकशीच्या समितीत गळाला लागलाय. परंतु अद्यापही या ठिकाणचे अनेक बडे भ्रष्टाचारी अद्यापही मोकाट असून त्यांच्यावर कारवाई होणार का, की केवळ प्रकाश बोते यांनाच बळीचा बकरा केला गेला, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे जर खऱ्या अर्थानं बड्या धेंडांवर कारवाई झाली तरच भ्रष्टाचाराचे या ठिकाणाहून उच्चाटन होऊ शकणार आहे. दुसरे असे की भांडारपाल प्रकाश बोते यांच्यावर झालेली अर्धवट कारवाई ही भ्रष्टाचार प्रकरणावर पांघरून टाकण्याचं प्लॅन असल्याचं बोललं जात आहे. जिल्हा रुग्णालय जो काही करोडो रुपयांचा प्रचंड भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्यापासून आता सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने वाचक दर्शक अजिबात अनभिज्ञ नाहीत. कारण गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन या ठिकाणच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करत आहेत. जिल्हा रुग्णालयात एकीकडे प्रचंड अशी अनागोंदी बोकाळलेली आहे, तर दुसरीकडे भ्रष्टाचारानं थैमान घातलंय. जिल्हा रुग्णालयातील अनेक झारीतील शुक्राचार्य हे सर्वसामान्यांच्या मुळावर उठलेले दिसून येत आहेत. त्यापैकीच एक महाभाग आहेत माजी भांडारपाल प्रकाश नामदेव बोते. प्रकाश बोते यांचा भंडारपालाचा कार्यकाळ हा पूर्णपणे भ्रष्टाचारानं काळवंडलेला आहे, यात काही शंका नाही. जिल्हा रुग्णालयात स्टेशनरी साहित्य आणि विविध उपकरणांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ झालेला आहे. त्याला प्रथमदर्शनी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक आणि नेहमी चर्चेत असणारे भांडारपाल प्रकाश बोते हे जबाबदार आहेत, हे अखेर चौकशी समितीलाही मान्य करावे लागले. खरे तर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सारखे वृत्तपत्र आणि काही विविध सामाजिक संघटनांचा दबाव, तसेच बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची विधानसभेतील लक्षवेधी या सर्वांचा दबाव नसता तर या ठिकाणचा भ्रष्टाचार हा कधीही चव्हाट्यावर आला नसता. काहीही असले तरी जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार जनतेसमोर उजागर करण्याचं सर्वात आधी श्रेय हे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचेच आहे.
कारण या भ्रष्टाचाराला सर्वात आधी वाचा फोडण्याचं काम सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनेच केलेलं आहे. त्याला इतरांचीही साथ लाभली आहे. जिल्हा रुग्णालयात कोरोना महामारीच्या आधीपासून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार माजलेला आहे. एकीकडे भांडार विभागातील करोडो रुपयांचे भ्रष्टाचार, दुसरीकडे कॅशबुकातील आर्थिक घोळ देखील प्रचंड झालाय. माजी रोखपाल पी के माळी यांनी त्यांच्या कार्यकाळात कॅशबुकात प्रचंड प्रमाणात खाडाखोड करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. परंतु प्रचंड भ्रष्टाचार करून पी के माळी हे तर जिल्हा रुग्णालयातून निसटले, परंतु विद्यमान रोखपाल लाकडे हे देखील भ्रष्टाचाराच्या या नंदनवनात मुक्तपणे संचार करतायत. त्यांच्याकडे कोणतीही माहिती मागितली ते अत्यंत सासूतपणाचा आणि निष्पापपणाचा आव्हानतात आणि मला काहीच माहिती नसल्याचा बनाव करतात. त्यांनी माळी यांच्याकडून पदभार स्वीकारतानाही तो पूर्णपणे स्वीकारला नाही. खरे तर त्यांचा हा गंभीर प्रमाद आहे, परंतु जिल्हा रुग्णालयात सगळे काही खपवून घेतलं जातं. या रुग्णालयात गेल्या काही वर्षामध्ये आलेले जिल्हा शल्यचिकित्सक तसेच वेगवेगळ्या काळात आरोग्य अधीक्षक पदावर येऊन गेलेले अधिकारी असे सगळेच दोषी आहेत. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे सामूहिकीकरण झालंय. खरे तर हा सामूहिक अपराध आहे. त्यामुळे उद्या या सर्वांवर मकोका सारखे गंभीर कायदे लागू केले पाहिजेत, कारण सगळा भ्रष्टाचार हा एकमेकांच्या हातात हात घालून करण्यात आलाय. त्यामुळे या ठिकाणी गेल्या काही वर्षात येऊन गेलेले जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य अधीक्षक, भांडारपाल, रोखपाल अशा अनेकांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. भांडारपाल प्रकाश बोते हे केवळ हिमनगाचं टोक आहे. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार उकरून काढायचं म्हटलं तर या ठिकाणी आमच्या खात्रीनं भरपूर काही सापडू शकतं आणि बडे बडे मासे गळाला लागू शकतात. त्यामुळे केवळ बोते यांच्यावर कारवाई करून हे प्रकरण थांबायला नकोच होते, तर या ठिकाणच्या इतर अनेक अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे. आरोग्य उपसंचालक, राज्याचे आरोग्य आयुक्त या सर्वांनी यात लक्ष घालून या संदर्भात कारवाई अपेक्षित आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन यात पुढाकार तर घेतच आहे आणि यापुढेही घेत राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.